रत्नागिरीतल्या समुद्र किनाऱ्यांवर मोठ्या संख्येनं जेलीफिश. वादळी परिस्थिती, खोल समुद्रात सुटलेले वारे, समुद्रातील अंतर्गत प्रवाहातील बदलामुळे या जेलीफिश किनारी भागाकडे फेकल्या गेल्या आहेत. जांभळ्या रंगाच्या सिंहाच्या आयाळाप्रमाणे असल्याने या जेलीफिशना लायन्स मेन असंही म्हटलं जातं. किनाऱ्याच्या वाळूत रुतल्याने हजारो जेलीफिश मृत झाले आहेत. यांची शुंडके विषारी असल्याने यापासून दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. 20 ते 25 वाव खोल समुद्रात या लायन्समेन जेलीफिश अस्तित्वात आहेत. समुद्राच्या पृष्ठभागावर या तरंगत असतात. जेलीफिशचा स्पर्श होताच अंगाला वेदना होत असतात. जेलीफिशचं प्रमाण वाढल्याने पर्यटकांनी समुद्राच्या पाण्यात न उतरण्याचं आवाहन केलं गेलं आहे. रत्नागिरीतील आरेवारे, गणपतीपुळे, माडबन, सागरी नाटे, आंबोळगड, गावखडी, भाट्टे, आरेवारे, मालगुंड अशा किनाऱ्यांवर जेलीफिश मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.